सर्वात अगोदर पत्रलेखन म्हणजे काय आणि त्यासंबंधीची थोडक्यात माहिती घेऊया. आपणास एखादी गोष्ट दुसऱ्याला सांगायची असेल तर आपण आपले म्हणणे बोलून व्यक्त करत असतो. आपल्या मनातील भावना, विचार आपण पत्रलेखनातून देखील चांगल्या प्रकारे व्यक्त करू शकतो. पूर्वी प्रसार माध्यमांचा विकास झालेला नव्हता. अशा वेळी पत्रलेखन हे अधिक प्रभावी व महत्त्वाचे साधन होते. शासकीय कार्यालये आपले नातेवाईक तक्रार, विनंती अर्ज विनंती अर्ज अशा विविध कारणांसाठी पत्रलेखन केले जात असे. आज देखील प्रसार माध्यम जरी विकसित झाली असली, त्याचा वापर जास्त होत असला तरी पत्रलेखनाचं महत्त्व अधिक आहे. सध्याच्या काळात ईमेल्स, व्हॉट्सअप, फेसबुक, ट्विटर व इतर प्रसार माध्यमांचा वापर अधिक होत असल्यामुळे पत्रलेखनाचा वापर कमी झाला आहे. पत्रलेखन जरी कमी झाले असले तरी पत्रलेखनाचे महत्त्व आजही कमी झाले नाही. जेवढे महत्त्व पत्रलेखनाला यापूर्वी होते तेवढेच महत्त्व आज देखील आहे. पत्रलेखनाचे प्रामुख्याने औपचारिक व अनौपचारिक असे दोन प्रकार पडतात. औपचारिक पत्रे यामध्ये औपचारिक पत्र अनोळखी व्यक्तीला लिहित लिहिलं जातं. आपले काम व्हावे हा त्यामागचा महत्त्वाचा उद्देश असतो. विनंती अथवा चौकशी करायची असेल तर अशा कारणासाठी अनौपचारिक पत्र लिहिलं जातं. माहिती जाणून घेणे या उद्देशाने देखील औपचारिक पत्रलेखन केलं जातं. औपचारिक पत्रलेखनामध्ये भाषा साधी, सोपी, सरळ वापरली जाते. औपचारिक पत्रामध्ये आपले म्हणणे मोजक्या शब्दामध्ये प्रभावीपणे मांडावे लागते. नम्र व संयमी भाषेचा वापर करून औपचारिक पत्रे लिहिले जातात. वेगवेगळी कार्यालये असतील, शासकीय पत्रव्यवहार असेल, अशा सर्व गोष्टीमध्ये औपचारिक पत्रांचा वापर केला जातो. दुसरा प्रकार आहे अनौपचारिक पत्रे. अनौपचारिक पत्र हे ओळखीच्या व्यक्तीला लिहिलं जातं. खास करून नातेसंबंधातील व्यक्ती असतील अशा व्यक्तींना लिहिलं जातं, ज्यामध्ये घरगुती व्यक्ती असतील, मित्र असतील, मामा असतील इत्यादींना ही अनौपचारिक पत्रे लिहिली जातात. आपल्या भावना, खुशाली कळवली जाते. पत्रलेखनाचे जास्तीचे नियम अनौपचारिक पत्रामध्ये नसतात. अभिनंदन करणे, खुशाली कळवणे अशा प्रसंगी अनौपचारिक पत्रलेखन केलं जातं. आपल्या मनातील भावना, विचार, मते व्यक्त करण्याचे माध्यम म्हणून पत्रलेखनाला खूप महत्त्व आहे. पत्रलेखन करताना किंवा पत्रलेखन करण्यापूर्वी पत्रलेखनाचे नियोजन करावे लागते. पत्र औपचारिक असेल अथवा अनौपचारिक असेल, त्या पत्रामध्ये आपल्याला काय लिहायचं आहे, कोणत्या गोष्टी सांगायच्या आहेत, कोणत्या गोष्टी विचारायच्या आहेत याचं नियोजन करून असं पत्रलेखन केलं जातं. पाहूया आता पत्रलेखनाचे प्रकार कोणते पडतात. पहिला आहे तक्रार पत्र.
या पत्रामधून आपण एखाद्या वस्तूची किंवा एखाद्या गोष्टीची तक्रार करायची असेल तर अशा वेळेस तक्रार पत्र लिहिलं जातं. दुसरा प्रकार येतो चौकशी पत्र. आपल्याला एखाद्या गोष्टीची चौकशी करायची असेल तर त्यासाठी चौकशी पत्र लिहिलं जातं. वस्तूची मागणी करण्यासाठी मागणी पत्र पाठवलं जातं. जर एखाद्या गोष्टीची विनंती करायची असेल तर त्यासाठी विनंती पत्र लिहिलं जातं. अभिनंदन पत्र, एखाद्या व्यक्तीचं अभिनंदन करायचं असेल, एखाद्या व्यक्तीनं एखादं यश संपादन केलं असेल आणि त्या व्यक्तीचं अभिनंदन करायचं असेल तर अशा वेळेस अभिनंदन पत्र लिहिलं जातं. मानपत्र देखील अभिनंदन पत्रासारखंच असतं. निमंत्रण पत्र, एखाद्या कार्यक्रमाचं निमंत्रण द्यायचं असेल तर निमंत्रण पत्राचा वापर केला जातो. आभार पत्र आणि अर्ज लेखन असे पत्रलेखनाचे वेगवेगळे प्रकार आहेत. आपण या सर्व प्रकाराविषयी येत्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता औपचारिक पत्र आणि अनौपचारिक पत्र या दोन पत्रामध्ये कोणकोणता फरक असतो ते समजून घेऊया. प्रथम औपचारिक पत्र. प्रति लिहिल्यानंतर व्यक्तीचा हुद्दा लिहिणे अपेक्षित असते. पत्र लेखन करत असताना औपचारिक पत्रामध्ये प्रति लिहिलं की त्यानंतर त्याचा जो हुद्दा असेल तो हुद्दा लिहिणे अपेक्षित असते. पत्र ज्या विषयाला अनुसरून आहे तो विषय औपचारिक पत्रामध्ये लिहिला जातो. नेमका आशय औपचारिक पत्रामध्ये मध्ये मांडणे अपेक्षित असते. पत्राच्या शेवटी डावीकडे पत्र पाठवणाऱ्याचा पत्ता लिहिला जातो. अशा पद्धतीची मांडणी औपचारिक पत्रामध्ये असते. आता पाहूया अनौपचारिक पत्रामध्ये काय असतं. ज्या व्यक्तीस पत्र लिहिणार आहोत त्याचा सन्मानपूर्वक उल्लेख करावा लागतो. पत्र ज्या व्यक्तीला लिहित आहोत त्याचे क्षमकुशल विचारावे. आपल्या भावना प्रभावी शब्दात मांडणे अपेक्षित आहे. ज्यांना पत्र लिहित आहोत त्यांच्याशी जिव्हाळ्यानुसार विस्तृत लेखन अनौपचारिक पत्रामध्ये केलं जातं. या प्रकारात पत्राचा विषय लिहिण्याची गरज नसते. पत्राच्या शेवटी डावीकडे पत्र पाठवणाऱ्याचा पत्ता आणि संपर्क क्रमांक औपचारिक पत्रामध्ये देखील लिहिला जातो. अशा पद्धतीने औपचारिक पत्र आणि अनौपचारिक पत्र यामधील काही साम्यभेद आपल्याला सांगता येतील. आता औपचारिक पत्राचा प्रथम आपण आराखडा कशा पद्धतीने असतो ते समजून घेऊया. पेपरच्या वरच्या बाजूला दिनांक लिहिली जाते. त्यानंतर त्याच्या खाली ज्याच्या नावाने आपल्याला पत्र पाठवायचं आहे त्याचं नाव आणि पूर्ण पत्ता लिहिला जातो. त्यानंतर येतो पत्राचा विषय. आपण औपचारिक पत्र लिहित आहोत त्यामध्ये पत्राचा विषय लिहिला जातो. त्यानंतर जे अभिवादन असेल ते अभिवादन लिहायचं आहे. त्यानंतर त्याच्या खालच्या बाजूला पत्राचा जो मुख्य विषय असेल, मजकूर असेल तो मजकूर द्यायचा आहे. त्यानंतर पत्राचा शेवट या ठिकाणी लिहावा, कळावे ही नम्र विनंती, अशा पद्धतीने जो पत्राचा शेवट असतो तो या ठिकाणी लिहायचा. आणि सर्वात शेवटी स्वतःचे नाव, ईमेल I D, पत्ता या सर्व गोष्टी पत्राच्या शेवटी लिहायच्या आहेत. अशा पद्धतीचा हा औपचारिक पत्राचा आराखडा आराखडा आहे. यानंतर आपण पाहूया अनौपचारिक पत्राचा आराखडा कशा पद्धतीने असतो. सर्वात अगोदर वरच्या बाजूला दिनांक लिहायचे आहे. त्यानंतर पत्राचा मायना या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर मुख्य पत्राचा मजकूर जो असेल तो या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर पत्राचा जो शेवट असेल तो लिहायचा आहे आणि सगळ्या शेवटी स्वतःचे पूर्ण नाव, पत्ता, ईमेल I D या गोष्टी या ठिकाणी लिहायच्या आहेत. अशा पद्धतीचा हा अनौपचारिक पत्राचा आराखडा आहे. आता आपण पाहूया अनौपचारिक पत्राचे मायने व शेवट कशा पद्धतीने लिहिले जातात. या ठिकाणी वरच्या बाजूला मी चार रकाने केलेले आहेत. ज्या व्यक्तीला पत्र लिहायचे आहे ती व्यक्ती कोण आहे, पत्र लिहिणारा कोण आहे, त्याला अनुसरून पत्राचा मायना काय असावा आणि पत्राचा सेव-, शेवट कसा करावा या पद्धतीने चार रकान्यामध्ये ही माहिती दिली आहे. पहिला आहे वडील असतील आणि जर मुलगा पत्र लिहित असेल तर वडिलांना अनुसरून पत्राचा मायना तीर्थरूप बाबा किंवा प्रिय बाबा साष्टांग नमस्कार असा मायना लिहावा आणि पत्राचा शेवट तुम-, तुझा किंवा तुझी, तुमचा, तुमची अशा पद्धतीने शेवट करावा. जर आईला पत्र लिहित असाल आणि मुलगा किंवा मुलगी पत्र लिहित असेल तर तीर्थरूप आई किंवा प्रिय आई साष्टांग नमस्कार आणि पत्राचा शेवट तुझा, तुझी, तुमचा, तुमची अशा पद्धतीने शेवट करावा. आपल्यापेक्षा मोठ्या वडीलधाऱ्या मंडळींना जर आपण पत्र लिहित असू तर अशा वेळेस पत्राचा मायना तीर्थस्वरूप काका, मामा, काकी, आत्या इत्यादी लिहून खाली साष्टांग नमस्कार असा मायना लिहावा आणि पत्राची शेवट तुमचा, तुमची या शब्दाने करावी. जर आपण लहान भाऊ, लहान बहीण यांना पत्र लिहित असाल तर चिरंजीव अनेक आशीर्वाद असा मायना वापरावा आणि तुझा, तुझी असा पत्राचा शेवट करावा. जर आपले मित्र किंवा मैत्रीण यांना पत्र आपण लिहित असाल तर प्रिय मित्र किंवा मैत्रीण सप्रेम नमस्कार असा मायना लिहून तुझा मित्र किंवा तुझी मैत्रीण असा पत्राचा शेवट करावा. हे झाले अनौपचारिक पत्राचे मायने आणि शेवट. आता पाहूया औपचारिक पत्राचे मायने आणि शेवट कशा पद्धतीने असतात. या ठिकाणी देखील या अगोदर प्रमाणे चार रखाने केलेले आहेत. जर आपण एखाद्या संस्थेच्या अध्यक्ष किंवा सचिव याला पत्र लिहित असाल, पत्र लिहिणारा त्रयस्थ व्यक्ती म्हणजे आपण स्वतः समजूया, लिहित असाल तर त्यासाठी पत्राचा मायना असा असावा: महोदय, महाशय, स न व्ही व्ही, सप्रेम नमस्कार, विनंती विशेष असा मायना आपण वापरायचा आहे. तर पत्राचा शेवट आपला, आपली, नम्र किंवा विश्वासू या शब्दांनी पत्राचा शेवट करावा. जर शिक्षकाला आपण पत्रक लिहित असाल, पत्रक लिहिन पत्र लिहिणारा हा विद्यार्थी असेल तर गुरुवर्य, श्री, श्रीमती, सादर नमस्कार, सादर प्रणाम किंवा वंदन अशा पद्धतीचा मायना वापरावा आणि पत्राचा शेवट आपला, आपली, आज्ञाधारक अशा शब्दांनी पत्राचा शेवट करावा. मुख्याध्यापक यांना देखील याच पद्धतीने आपण मायना आणि पत्राचा शेवट करावा. जर सन्माननीय व्यक्ती असेल, अशा व्यक्तीला आपल्याला पत्र लिहायचं असेल तर अशा वेळेस माननीय श्री, श्रीमती, स न व्ही व्ही असा मायना वापरला जातो आणि पत्राची शेवट आपला, आपली, नम्र या पद्धतीने केली जाते. अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण पत्रलेखन, पत्रलेखनाचे प्रकार कोणकोणते आहेत, औपचारिक व अनौपचारिक पत्र यामध्ये फरक कोणता आहे, औपचारिक ई पत्राचा आराखडा, अनौपचारिक ई पत्राचा आराखडा, अनौपचारिक औपचारिक पत्राचे शेवट कशा पद्धतीने करायचे याविषयीची माहिती पाहिली. आता या पुढील व्हिडिओमध्ये आपण प्रत्यक्ष पत्र कशा पद्धतीने लिहायचं, तक्रार पत्र कसं लिहायचं, विनंती पत्र कसं लिहायचं याविषयीची माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.